नमस्कार मंडळी, आपल्या Vrunda in Germany या चॅनेलला मागील एक वर्षाहूनही अधिक काळ तुम्ही जो काही प्रेम, विश्वास आणि पाठिंबा दाखवलाय त्यासाठी मनापासून धन्यवाद. तर तुमच्या लाईक्स, कमेंट्स आणि सततच्या प्रोत्साहनामुळेच हा प्रवास अतिशय सुंदर आणि सुखद झाला आहे. तुम्हा सर्वांमुळेच मला नवनवीन व्हिडिओ बनवण्याची ऊर्जा मिळते आणि तुमचा प्रतिसाद जो आहे तो माझ्यासाठी अतिशय मौल्यवान आहे. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांसाठी आनंद, यश, उत्साह, समाधान आणि आरोग्य घेऊन येवो आणि तुमच्या मनातील सर्व स्वप्न आणि इच्छा पूर्ण हो हीच सदिच्छा. नववर्षाच्या उंबरठ्यावर उभं राहताना मनात नवा उमेद, नवा विश्वास जागा व्हावा, संघर्षाला समोर जाण्याची ताकद मिळावी आणि आयुष्याकडे सकारात्मकतेनं पाहण्याची प्रेरणा मिळावी या भावनेतूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे खास एक नवीन वर्षाला बळ देणारी प्रेरणादायी अशी कविता, अर्थात थोर कविवर्य कुसुमाग्रज यांची कणा ही कविता. ओळखलत का सर मला, पावसात आलं कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून, क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विझली, होते नव्हते गेले, भिंत खचली चूल विझली, होते नव्हते गेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसा नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा. तर मंडळी, अशीच तुमची साथ आणि प्रेम कायमच आपल्या चॅनलसाठी राहू देत. पुन्हा एकदा मनापासून तुमच्या सर्वांचे धन्यवाद.